नमस्कार. विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच मनसेचा मेळावा भरला. अत्यंत महत्त्वाच्या विषयावर राज ठाकरे यांनी वक्तव्य केलं. सर्वप्रथम छावा या चित्रपटाबद्दल राज ठाकरे म्हणाले की प्रत्येक मराठी माणसाने छावा हा चित्रपट बघावा आणि हे खरंच आहे, प्रत्येकाने छावा हा चित्रपट बघावाच. हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आहे. छत्रपती संभाजी महाराज काय होते हे संपूर्ण जगाला कळणं गरजेचं आहे, त्यामुळे हा चित्रपट बघावा ही खरंच मनापासून इच्छा आहे. आता या मेळाव्यात राज ठाकरे यांनी अनेक आरोपांचे उत्तर दिले, अनेक जे आरोप लागले होते त्यांचे उत्तर दिले, तसेच अनेक प्रश्न देखील उपस्थित केले. चला तर आपण बघूया कोणकोणते विषय या मेळाव्यात राज ठाकरे यांनी घेतले. या मतदानावर जाऊ नका, या मतदानावर जाऊ नका, लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे, फक्त ते आपल्यापर्यंत आलेलं नाही. याचं उदाहरण देताना राज ठाकरे म्हणाले की 4 ते 5 जागा येता की नाही, 4 ते 5 जागा येतील की नाही असं दिसत असताना या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाचे 42 जागा येतात, यांच्या पक्षाचे अजित पवार यांच्या पक्षाचे 42 जागा येतात, कोणाचाही विश्वास बसणार नाही. आणि शरद पवार यांना 10 जागा मिळतात हे समजण्याच्या पलीकडचे आहे असे ते म्हणाले. पुढे ते म्हणाले, लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या पक्षाचे 8 खासदार निवडून येतात. लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांचे 8 खासदार निवडून येतात आणि विधानसभा निवडणुकीमध्ये 10 आमदार येतात. लोकसभेत अजित पवार यांची 1 जागा निवडून येते आणि विधानसभा निवडणुकीमध्ये 42 आमदार येतात. 4 महिन्यात असा काय फरक पडला अशी त्यांनी टीका केली. पुढे त्यांनी राजू पाटील, मनसेचे राजू पाटील यांच्याविषयी सुद्धा एक उदाहरण देताना ते म्हणाले, 1400 लोकांच्या गावातून राजू पाटलांना एकही मत पडलेलं नाही. 1400 लोकसंख्या असलेल्या गावातून राजू पाटील यांना एकही मत पडलेलं नाही असे ते म्हणाले. पुढे ते बाळासाहेब थोरात यांच्या पराभवाविषयी बोलताना म्हणाले की 7 वेळा आमदार झालेले बाळासाहेब थोरात 10,000 मतांनी पडतात, यावर प्रश्न उपस्थित केला. राज ठाकरे यांनी यावर प्रश्न उपस्थित केला. अर्थातच काय तर राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीच्या निकालावर, जो निकाल लागलेला आहे त्या निकालावर संशय व्यक्त केलेला आहे. पुढे त्यांनी भाजपला दिलेल्या पाठिंब्याविषयी वक्तव्य केलेले आहे. याविषयी बोलताना ते म्हणाले की सगळ्यांनी भूमिका बदलल्या, सगळ्यांनी आपल्या स्वार्थासाठी भूमिका बदलल्या, मी कोणत्या स्वार्थासाठी भूमिका बदलली असा प्रश्न देखील त्यांनी केला. Devendra Fadanvis यांच्याविषयी बोलताना ते म्हणाले की फडणवीसांनी अनेकांवर आरोप केले, ते सर्व आता मंत्रिमंडळात आहे असे राज ठाकरे म्हणाले. तर मनसेच्या या मेळाव्यात राज ठाकरे यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले, अनेक उत्तरं देखील दिली.
जी निकाल लागलेला आहे जो त्यावर त्यांनी प्रश्न उपस्थित केले. तर भरपूर गोष्टींचं स्पष्टीकरण राज ठाकरे यांनी दिलेलं आहे. आता यावर काय प्रतिक्रिया, काय उत्तर मिळते, विविध पक्षाकडून काय प्रतिक्रिया होते हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाकी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.